आजचे मराठी शब्दकोडे अठरा शब्दकोडे ओळखा, शब्दसंपत्ती वाढवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शब्दकोडे एक आहे गणपतीचे एक नाव. गणपतीचे एक नाव चार अक्षरी शब्द आहे, तो ओळखायचा आहे आणि कमेंटमध्ये सांगा किंवा लिहा. चार अक्षरी शब्द आहे. गणपतीचं एक नाव काय? ग आणि शेवटचं अक्षर आहे न. तर ओळखायचं आहे आणि कमेंटमध्ये लिहा. अचानक केलेला हल्ला. अचानक केलेला हल्ला, आपण युक्ती सुद्धा म्हणतो, अचानक केलेली युक्ती किंवा हल्ला. पाच अक्षरी शब्द आहे, तो ओळखायचा आहे. अचानक केलेला हल्ला. ग पहिला अक्षर आहे ग, तीन नंबरचं मी आणि वा. तर ओळखायचा आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. अचानक केलेला हल्ला. डोके चालवा आणि शब्दकोडे सोडवा. नीच किंवा अधम नीच पुरुष, त्याला शब्द दुसरा शब्द सांगा. नीच, अधम नीच पुरुष असेही म्हणतात. चार अक्षरी शब्द आहे, तो ओळखा. न आणि ध मधले अक्षर आहेत. कमेंटमध्ये लिहा नीच किंवा अधम नीच पुरुष. चार, धुळीचा कण असे म्हणतात. दोन अक्षरी शब्द आहे, धुळीचा कण असे म्हणतात. शेवटी ज आहे. शब्दकोडे ओळखा. सारख्या अक्षराचा अर्थपूर्ण शब्द सांगा. पाच, ठिकाण किंवा स्थळ असेही म्हणतात. तर दुसरा शब्द शब्दकोडे सांगा. गा शेवटी लिहिलेला आहे. दोन अक्षरी शब्द ओळखा कमेंटमध्ये. सहा, हातापायाच्या हातापायाच्या बोटावरचे कवच त्याला काय म्हणतात किंवा ओळखा. शेवटी ख आहे, दोन अक्षरी शब्द आहे, कमेंटमध्ये लिहा. सात डावा, तर वापासून सुरुवात होते, डाव्याला सारखा शब्द. आठ रास, दोन तीन अक्षरी शब्द आहे, रास असेही म्हणतात किंवा समान अर्थ आहे. सुरुवात म आणि र ने होते, नंतर र आहे. गणपतीचे एक नाव, तर चला पाहूया आपण शब्द कोडे. गजानन असेही म्हणतात, गणपतीचे एक नाव गजानन. अचानक केलेला हल्ला त्यालाच आपण गनिमी कावा असेही म्हणतो. नीच किंवा अधम नीच पुरुष म्हणजेच नराधम हा शब्द आहे. धुळीचा कण म्हणजेच रज. ठिकाण किंवा स्थळ याला जागा आपण असं म्हणतो, जागा. सहा हातापायाच्या बोटावरचे कवच, हातापायाच्या आपल्या बोटावर एक कवच आहे त्याला नख असं म्हणतो. डावा, डाव्याला दुसरा शब्द आहे वाम असेही आपण म्हणतो, सारख्या अर्थ अर्थाचा. रास, रास म्हणजेच मकर. धन्यवाद.